नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 50. अहोभाग्य उदयासी आले, पंगती माझी देव जेवले. श्री गणेशाय नमहा. आपल्या पत्नींनी रुक्मिणींकडून साडी, चोळी व होन आणल्याचे कळताच तुकाराम महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही उतावीळपणा कशासाठी केलात? त्यामुळे परमार्थ अंतरला. अहो, ज्याला लोणी हवे आहे त्याने दुधावरची साय खाऊन कसे चालेल? कारण हीन गोष्टींचा त्याग केल्याशिवाय श्रेष्ठ उद्दिष्ट साध्य होत नाही. रिद्धी सिद्धी सोडल्या तरच सायुज्य मुक्ती मिळते, पण त्यासाठी विवेक हवा. हे त्यांचे म्हणणे त्यांना पटले. ते सर्व द्रव्य त्यांनी ब्राह्मणांना वाटून टाकले. भक्तवत्सल पांडुरंग तुकारामांबरोबर कधी कधी जेवत असत. कालांतराने हे वर्तमान लोकांना समजताच मान्यवर जनही त्यांचा आदर करू लागले. तुकारामांची सर्वदूर कीर्ती झाली. चिंचवड येथे देव नामक एक ब्राह्मण गणपतींचे निस्सीम भक्त होते. तुकारामांची प्रशंसा ऐकून त्यांच्या मनात असूया निर्माण झाली. ते स्वतःशीच विचार करू लागले, आपण प्रतिष्ठित ब्राह्मण आहोत आणि गणपती आपल्यावर प्रसन्न आहेत, पण तरीही ते आपल्यासमवेत जेवत नाहीत. तुकाराम बुवा तर सामान्य गृहस्थ आहेत, मग त्यांच्या पंगतीला भक्तवत्सल भगवंत श्रीहरी कसे जेवतात? म्हणून आपण याची प्रत्यक्ष प्रचिती घ्यायला हवी. इकडे ही गोष्ट तुकारामांना कळताच त्या विप्रवर्यांना भेटणे हे आपले कर्तव्य आहे असा विचार करून ते स्वतः त्यांच्या घरी गेले. तेथे गणपतीचे दर्शन घेतले आणि त्यांच्या बाजूला बसले. तेव्हा सर्व काही आपल्या मनासारखेच घडून येत आहे म्हणून त्यांना मनोमन आनंद होत होता. मध्यान्ह समयी त्यांच्या घरी ब्राह्मणांची पंगत भोजनास बसली.
त्यात तुकारामांसाठीही ताट वाढण्यात आले होते. तेव्हा ते म्हणाले, देव, तुम्ही पांडुरंगांसाठी एक पान वाढा, तेही भोजनास येणार आहेत. त्याचबरोबर गणपतींसाठीही पान वाढा व त्यांनाही भोजनास बोलवा. ते ऐकून ते चपापले. त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी 2 पाने अधिक मांडली. मग देवघरात जाऊन गणपतींनी भोजनास यावे म्हणून त्यांची खूप प्रार्थना केली, परंतु ते आले नाहीत. देवांचा निरुपाय झाला. ते तुकारामांना म्हणाले, पाषाणाची मूर्ती कशी जेवेल? आम्ही देवांना नैवेद्य दाखवतो, त्याचा सुवास त्यांना मिळतो. यावर तुकाराम म्हणाले, पण आज तुम्ही दाखवलेला नैवेद्य त्यांना पोहोचला का? कारण आता ते तेथे नाहीत. त्यांचा एक भक्त समुद्रात बुडत होता, त्याला वाचवण्यासाठी ते गेले आहेत. याची प्रत्यक्ष प्रचिती घ्यायची असेल तर थोडा वेळ थांबा. याचे नवल वाटून तेथील विप्र थोडा वेळ थांबले. तर काय आश्चर्य, काही वेळाने ती गणेश मूर्ती पाण्याने निथळत असलेली दिसली. मंडळींनी तिचा पितांबर पिळून पाण्याची चव घेतली, तर ते पाणीही खारट लागले. तेव्हा सर्वांना तुकाराम महाराजांचा अधिकार कळला आणि वैष्णवांची अद्भुत स्थिती आपल्याला समजू शकत नाही हे देवांनीही मान्य केले. मग ब्राह्मणांनी विचारले, महाराज, पण हे सर्व वृत्त तुम्हाला कसे कळले? तेव्हा दुसऱ्यांनी उत्तर दिले, पांडुरंगांची एकनिष्ठ भक्ती केल्यामुळे सर्व दैवते तुकारामांवर प्रसन्न आहेत. त्यानंतर तुकाराम महाराज देवांना म्हणाले, पांडुरंग भोजनासाठी आले आहेत, तुम्हीही गणपतींना बोलवा. तेव्हा ते नम्रतेने म्हणाले, आता हे कामही आपणच करा. त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी गणपतींची सप्रेम स्तुती केली आणि त्यांना जेवायला येण्याची प्रार्थना केली. ती मान्य करून गणपतीही भोजनास आले. ते पांडुरंगांच्या शेजारी बसून जेवू लागले. ती दैवते कोणालाही दिसत नव्हती, पण त्यांच्या ताटातील अन्न मात्र संपत होते. तो चमत्कार पाहून सर्व लोक धन्य झाले व तुकारामांची मुक्तकंठाने प्रशंसा करू लागले.
त्यानंतर त्यांनी तेथेच हरिकीर्तन केले. त्या रात्री देवांच्या घरीच निवास करून दुसऱ्या दिवशी तुकाराम महाराज देहूला निघाले. देहू गाव जवळ आले तेव्हा एका माळ्याने तुकाराम महाराजांना मोठ्या आदराने आपल्या मळ्यातील गुऱ्हाळावर नेले. त्यांना उसाचा रस पाजला व निरोप देताना त्यांच्या मुलांसाठी उसाची एक लहानशी मोळीही बांधून दिली. ती घेऊन तुकाराम महाराज गावात प्रवेशले. तेव्हा गावातील मुले त्यांच्याकडे ऊस मागू लागली. आप परभाव नसलेल्या बुवांनी ते ऊस सर्व मुलांना वाटून टाकले. घरी जाईपर्यंत त्यांच्याकडे फक्त एकच ऊस उरला. त्यांच्या पत्नी हे सर्व दुरूनच पाहत होत्या. हे औदार्य त्यांना अजिबात आवडले नाही. त्यांना संताप अनावर झाला. तुकाराम महाराज घरी येताच त्यांनी त्यांच्या हातातील ऊस हिसकावून घेतला आणि गावातल्या मुलांना ऊस वाटलेत ते काय तुमच्या वडिलांना मिळाले? घरी मुले बाळे उपाशी आहेत याचे तुम्हाला काहीच कसे वाटत नाही, असे म्हणून फणकाऱ्याने तो ऊस त्यांच्या पाठीत मारला. त्याबरोबर त्या ऊसाचे 3 तुकडे झाले. एक तुकडा त्यांच्या हातात राहिला आणि 2 तुकडे खाली पडले. तेव्हा तुकाराम शांतपणे म्हणाले, वा, तुम्ही फार छान वाटणी केलीत. तुमचा वाटा तुमच्यापाशी राहिला. आता हे 2 तुकडे मुले आणि मी वाटून घेऊ. हे उत्तर ऐकून त्यांच्या पत्नींना आपले पती प्रपंच मायेच्या व मान अपमानाच्या पलीकडे गेलेले आहेत आणि त्यांना संसाराचे कुठलेही भान नाही हे पुरते कळून चुकले आणि त्या गप्प बसल्या. भाविक हो, पत्नींनी मार देऊनही ज्यांच्या हृदयातील शांती यत्किंचितही ढळली नाही त्या तुकाराम बुवांच्या अवस्थेचे अन्य कोणत्याही शब्दांनी, उपमांनी वा दृष्टांतांनी वर्णन करता येत नाही. तुकाराम महाराज नेहमी पंढरपूरची वारी करीत असत. एके वर्षी हिवतापामुळे ते आजारी पडले. एक पाऊलही टाकण्याची शक्ती त्यांच्या अंगात उरली नाही. तेव्हा पंढरीची वारी अंतरली म्हणून त्यांच्या मनास रुखरुख लागली होती. त्यांनी पांडुरंगांना उद्देशून 20 अभंगांचे एक पत्र लिहिले आणि ते पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांकडे दिले.
कारुण्याने भरलेल्या त्या पत्रामध्ये त्यांनी पांडुरंगांची जी आळवणी केली आहे त्यातून त्यांच्या विरह व्यथेचे यथार्थ दर्शन होते. त्या पत्रातून त्यांचे भगवंत प्रेम, विठ्ठल भक्तीची आर्तता, काकुळती व तळमळ हे सारे पाहून कोणाही भाविकाचे डोळे अश्रूंनी भरून येतील. असो, ते पत्र घेऊन वारकरी पंढरपूरला गेले. अध्याय 50वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.